लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री येथील तरुणाला दाम दुप्पटच्या नावाखाली लाखो रुपयांची फसवणूक झाली होती. मात्र सायबर पोलिसांच्या सतर्कतेमुळे पैसे परत मिळवून देण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की, फुलंब्री येथील एका तरुणाने टेलिग्राम ॲपवर काही तासात पैसे दुप्पट करून देतो अशी जाहिरात बघून सदरच्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन अनोळखी व्यक्तीच्या संपर्कात येऊन दाम दुपटीच्या आमिषाला बळी पडला व सायबर भामट्याने दिलेल्या टास्कप्रमाणे सूचनेचे पालन करून त्याने दिलेले रिवॉर्डला बळी पडून ऑनलाईन कॅश पाठवून आमिष दिले व वेगवेगळे कारणे देऊन तक्रारदार याची वेळोवेळी टप्प्याटप्प्याने एकूण पाच लाख बासष्ट हजार चारशे रुपयांची फसवणूक केली होती. नमूद तक्रारच्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या निर्देशानुसार सायबर ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले व त्यांच्या पथकाने तात्काळ तक्रारदाराने रक्कम पाठवलेल्या बँक खात्याचा तपशील घेऊन सदर रक्कम ही सायबर भामट्याद्वारे इतर खात्यात वळवण्यात येऊ नये याकरिता कोटक महिंद्रा बँक खाते यांचे नोडल अधिकारी यांच्याशी तात्काळ संपर्क साधून सदर रक्कम ही गोठवण्यात यश मिळवले. सायबर पोलिसांनी अत्यंत तत्परतेने कारवाई केल्याने सायबर भामट्याला सदरची रक्कम ही काढून घेता आली नाही व तक्रारदार यांची गेलेली रक्कम पाच लाख बासष्ट हजार चारशे रुपये तक्रारदार यांना सायबर पोलिसांनी परत मिळवून दिली. यावेळी पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले की कुणीही अशा फेक आमिषाला बळी पडू नये, तसेच कोणत्याही लिंकला खातरजमा न करता व्हॉट्सअपवरून आलेले ए पी के फाईलला प्रतिसाद देऊ नये. तसेच ऑनलाईन फसवणूक झालेल्या नागरिकांनी तात्काळ टोल फ्री क्रमांक एकोणीस तीस व cyber crime government dot in या संकेतस्थळावर तात्काळ नोंद करावी असे आवाहन करण्यात आले आहे. नमूद कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील कृष्णा लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे सायबर ग्रामीण पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले, पोलीस अंमलदार मुकेश वाघ, गणेश घोरपडे, शीतल खंडागळे यांनी केली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.